कन्हान पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान रेतीची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरला पकडून 5,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून दोन आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. रविवारला कन्हान पोलीस दुपारी 2:30 वाजताच्या दरम्यान परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की गाडेगाव बीट अंतर्गत गाडेघाट ते कन्हान मार्गाने ट्रकमध्ये रेतीची चोरटी वाहतूक केली जात आहे. अशा माहितीवरून पोलिसांनी गाडेघाटकडून येणारा एक संशयित ट्रक क्रमांक MH 40 A 2857 हे थांबून वाहनाची पाहणी केली असता ट्रॅक्टरमध्ये रेती आढळून आली. चालक आरोपी नामे गणेश शंकर बागडे, वय 34 वर्ष, राहणार पिपरी कन्हान याला परवानाबाबत विचारपूस केली असता त्याने कोणताही परवाना नसल्याचे सांगितले. ट्रॅक्टर मालकाबाबत विचारपूस केली असता मालकाचे नाव उमेश यादव असे सांगितले. पोलिसांनी अर्धा ब्रॉस रेती किंमत 15,000 रुपये आणि ट्रॅक्टर क्रमांक MH 40 A 2857 किंमत 5 लाख रुपये असा एकूण 5,15,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून कन्हान पोलिसात दोन्ही आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. maharashtra TV 24 करिता ऋषभ बावनकर, कन्हान.